तासगाव नगरपालिका निवडणुकीसाठी भाजपकडून 66 जण इच्छुक असून नगराध्यक्ष पदासाठी 6 तर नगरसेवक पदासाठी 60 जणांच्या मुलाखती झाल्या आहेत. तासगाव नगरपालिका निवडणूक अवघ्या महिनाभरावर येऊन ठेपली आहे. याच पार्श्वभूमीवर आज भाजपच्या वतीने इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती पार पडल्या. आमदार गोपीचंद पडळकर, आमदार सत्यजित देशमुख, भाजपचे जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, भाजप किसान मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस संदीप गिड्डे पाटील यांच्या उपस्थितीत या मुलाखती पार पडल्या. भाजपने ही निवडणूक स्वबळावर व ताकदीने लढवण्याचा निर्धार केला आहे. भाजप किसान मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस संदीप गिड्डे पाटील, भाजप महिला आघाडीच्या शहराध्यक्ष स्वाती सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली पालिकेवर कमळ फुलवण्यासाठी जोरदार तयारी सुरू आहे. प्रत्येक प्रभागात बैठका घेण्यात येत आहेत. दरम्यान मुलाखतीसाठी उपस्थित असणारे आमदार गोपीचंद पडळकर, आमदार सत्यजित देशमुख, जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांनी पालिकेवर कमळ फुलवा असे आवाहन केले आहे. मुलाखतीसाठी भाजपचे जिल्हा सरचिटणीस विलास काळेबाग, अनिल लोंढे, स्वाती सूर्यवंशी, भाजपचे तालुकाध्यक्ष स्वप्नील पाटील, महेश पाटील, गोविंद सूर्यवंशी, उदय राजोपाध्ये, सुशांत माने, विशाल भोसले, पुष्कर कालगावकर यांच्यासह अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महावीर कुत्थे, महाराष्ट्र न्यूज, तासगाव प्रतिनिधी.